नळपाणी योजनेचे रखडलेले काम पूर्ण करण्याचे हमीपत्र, ग्रामपंचायत वरवेली व ग्रामस्थांचे साखळी उपोषण स्थगित. गुहागर तालुक्यातील वरवेली येथील जलजीवन मिशन अंतर्गत नळपाणी योजनेचे रखडलेले काम 45 दिवसात पूर्ण करून देण्याचे ग्रामीण पाणीपुरवठा विभागाकडून हमीपत्र देण्यात आलं. ग्रामीण पाणीपुरवठा विभागाकडून मिळालेले हमीपत्र व अधिकाऱ्यांच्या आश्वासनानंतर ग्रामपंचायत वरवेली व ग्रामस्थांचे साखळी उपोषण समाप्त करण्यात आले. गुहागर तालुक्यातील वरवेली ग्रामपंचायत कार्यक्षेत्रात जलजीवन मिशन अंतर्गत सार्वजनिक नळपाणी योजनेच्या अपूर्ण कामामुळे वारंवार ग्रामपंचायत मार्फत पाठपुरावा करून सुद्धा कामे पूर्ण होण्याबाबत कोणतीच कार्यवाही पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी व मक्तेदाराकडून झालेली नाही. याबाबत गुहागर पंचायत समिती यांना वेळोवेळी कळवण्यात आलेला आहे, परंतु प्रशासनाकडूनही कोणतीही ठोस कार्यवाही अद्यापर्यंत झाली नाही. नळपाणी योजनेचे शिल्लक कामे त्वरित पूर्ण करण्यासंदर्भात गुहागर पंचायत समिती कार्यालयासमोर मौजे वरवेली ग्रामस्थ व ग्रामपंचायत वरवेली यांच्या वतीनं बुधवारी सकाळपासून साखळी उपोषण करण्यात आले. या उपोषणाला उपसरपंच मृणाल विचारे यांच्यासह तंटामुक्त समिती अध्यक्ष जगन्नाथ शिंदे, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ सहभागी झाले होते. या उपोषणाला भारतीय जनता पार्टीचे गुहागर तालुका अध्यक्ष निलेश सुर्वे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष सुरेश सावंत, गुहागर नगरपंचायत माजी नगराध्यक्ष राजेश बेंडल, शिवसेना गुहागर तालुका प्रमुख दीपक कनगुटकर, युवा सेनेचे अमरदीप परचुरे, शहर प्रमुख निलेश मोरे आदी मान्यवरांनी उपस्थित राहून पाठिंबा दिला. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.